तर नमस्कार मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये एक पीक विमा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. याबद्दल आपण अपडेट घेतलेले आहे की प्रत्येक हंगामामध्ये 3 टप्प्यामध्ये या पीक विम्याचा वाटप करण्यासाठी उद्यापासून सुरुवात केली जाणार आहे. आणि मित्रांनो, याच कार्यक्रमाच्या दरम्यान 3200 कोटी रुपयाचा पीक विमा हा देशभरातील शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे. याच्यामध्ये सर्वात मोठा हिस्सा आहे जो असणार आहे तो म्हणजे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मित्रांनो असणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा 2022चा काही मंजूर झालेला पीक विमा जो राज्य शासनाच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्यात आल्यानंतर सुद्धा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तो वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात मोठा हिस्सा असणार आहे तो म्हणजे मध्य प्रदेशचा. ठीक आहे. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त 2023चा खरीप हंगामाचा बुलढाणा जिल्ह्याचा असेल, तर दुसरा आहे चंद्रपूर जिल्ह्याचा असेल किंवा इतर शिल्लक राहिलेला जे काही पीक विमा असेल तो 2023चा रब्बी हंगामाच्या काही शिल्लक राहिलेला असेल आणि खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024 यामध्ये सुद्धा उर्वरित असलेला जो काही पीक विमा आहे हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. याचबद्दल अपडेट केल्यानंतर बऱ्याच जणांच्या माध्यमातून प्रश्न करण्यात आला होता, मग खरीप हंगाम 2024 मिळणार का रब्बी 2024 मिळणार, हा फक्त खरीपचाच मिळणार का, फक्त पर पीक मिळणार का? आणि याच अनुषंगाने आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पीक विमा मिळणार आहे का, कोणता पीक विमा वाटप केला जाणार आहे हे थोडक्यात सविस्तरपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर शासकीय योजनेचा ज्याप्रमाणे DBT माध्यमातून अनुदानाचे वितरण केले जातं, याच माध्यमातून PMFBYच्या अंतर्गत मंजूर असलेल्या दाव्याचा देखील DBTच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी एक सुरुवात आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून यापूर्वीपासूनच याचबद्दल स्पष्टपणे निर्देश देण्यात आलेले होते, परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून ऑफलाईन पेड किंवा अकाउंटवरती क्रेडिट करणं, त्याच माध्यमातून घोटाळा करणं अशा बऱ्याच साऱ्या प्रक्रिया पार पडल्या जात होत्या. आणि याचमध्ये मित्रांनो, कुठेतरी कंट्रोल हवा आणि योग्य त्या शेतकऱ्यांचा आधार संलग्न बँक खात्यामध्ये तो पीक विमा जमा व्हावा यासाठी ही एक या हंगामापासून सुरुवात करण्यात आलेली आहे. याच्यात अंतर्गत राज्यामध्ये जो काही पीक विमा वाटपाचे बाकी होते त्या वाटपाचे कार्यक्रम देखील याच कार्यक्रमामध्ये घालण्यात आलेले आहेत. आणि याच अनुषंगाने उद्या 12 वाजता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या माध्यमातून पीक विम्याचा वितरण केले जाणार आहे. आता बरेच जण म्हणते की मग नेमका हा पीक विमा कोणत्या हंगामाचा आहे, फळपिकाचा की याच्यामध्ये फळपीक विमा जो मंजूर होता त्याची रक्कम तुम्हाला तुमच्या PM PMFBYच्या पोर्टलवर किंवा स्वतःच्या व त्याच्या स्टेटसला दाखवत होतं, परंतु अद्याप खात्यामध्ये आलेला नव्हता. असा हा पीक विमा आहे. मग कोणत्या जिल्ह्याचा महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांना मंजूर असेल त्या जिल्ह्याचा आहे. मग कोणत्या पिकाचा जो काही तुमचं क्लेम केलेला असेल किंवा ज्या पिकासाठी तुम्हाला मंजूर झालेला असेल मग बरेच मग सरसकट आहे का तो? हो, सरसकट आहे. तर मित्रांनो, कोणाला सरसकट आहे, ज्या ठिकाणी बेसेसचा संपूर्ण मंडळाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. बेसमध्ये जे मंडळ बसलेले आहेत त्या मंडळाला बेसेसचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आता माझा मंजूर आहे का हे याच्यासाठी तुम्हाला PMFBYच्या पोर्टलवरती आपल्या पॉलिसीची स्थिती पाहायची आहे. त्याच्यामध्ये जर आपल्या स्वतःच्या पॉलिसीच्या समोर जर रक्कम दाखवत असेल तर ती तुम्हाला सरसकट असेल, ती तुम्हाला वैयक्तिक असेल की कशी असेल ती रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये जिल्हा असेल परंतु तुम्हाला मिळाला नाही, परंतु तुम्ही नाराज होणार. त्याच्यामुळे जिल्हा आहे का तालुका आहे, हा मंडळ आहे का हंगाम आहे, हा पीक आहे का, कुठल्याही भानगडीमध्ये पडू नका. आपल्या ज्या हंगामाचा बाकी असेल 2022 तपासून पहा, 2023 तपासून पहा मित्रांनो, तर 2024 तपासून पहा. एखाद्या हंगामाच्या जर आपल्याला पीक विमा मंजूर दाखवत असेल, अद्याप वितरण झालेलं नसेल तर अशा पीक विम्याचा वितरण या माध्यमातून केलं जाणार आहे. याच्यामध्ये खरीप हंगाम 2024, रब्बी हंगाम 2024, फळपीक विमा 2024, अंबिया बहार 2024 हे जे काही पीक विमा मंजूर आहे ते पीक विमे या ठिकाणी वितरित केले जाणार आहे. मोठ्या प्रमाणात कमेंट आल्या होत्या. त्याचनंतर काही जण परत कमेंट करत होते की तुम्ही फक्त तुमची प्रशंसा केली त्यालाच लाईक वगैरे देता. प्रत्येक प्रश्नाचं हेच उत्तर आहे की जिल्हा, तालुका, महसूल मंडळ, पीक या 12 भानगडीमध्ये पडू नका. स्वतःच्या पॉलिसीच्या स्टेटस काय आहे ते तपासा. त्याच्यामध्ये जर मंजूर असेल तर तो पीक विमा तुम्हाला येणार आहे. बरेच जण म्हणतात की मला तुम्हाला जर 80,000 दाखवत असेल तर तुम्हाला तो 80,000 पीक विमा येणार आहे. तुम्हाला जर 500 रुपये दाखवत असेल तर तुम्हाला 500 रुपयेच येणार आहे आणि दाखवत असेल मित्रांनो, जर त्याच्यामुळे मंडळ आहे का तुम्हाला तालुका आहे का जिल्हा आहे, हा पीक का पीक आहे का पीक विमा आहे का हंगाम आहे का, कुठल्याही भानगडीमध्ये पडू नका. कुठल्याही अवांतर प्रश्न न करता PMFBYच्या चॅटच्या बॉटच्या माध्यमातून आपला पीक विमा मंजूर आहे का तपासा. PMFBYच्या पोर्टलवरती आपला पीक विमा मंजूर आहे का तपासा आणि जर त्या ठिकाणी मंजूर दाखवत असेल तर रक्कम दाखवत असेल तर तीच रक्कमचे वितरण उद्या केले जाणार आहे. साधारणपणे 1200 कोटीचा आसपासची रक्कम ही महाराष्ट्रातील मित्रांनो शेतकऱ्यांच्या वितरित केली जाणार आहे.
याच्यामध्ये खरीप हंगाम, रब्बी हंगाम किंवा इतर हे जे हंगाम आहे ते आहेत, तर मोठ्या प्रमाणात विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची माहिती होती. आता बरेच जण म्हणतील की मग ही मी कसं काय तपासायचं? यापूर्वीच आपण त्याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.